नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळी मुंबईवरनं गावी आलो. काल उतरल्या उतरल्याच जाणवलं की गावी चांगल्या प्रकारे थंडी असेल. आज सकाळी उठून त्याचा अनुभवही आला आणि माझी वेशभूषाच तुम्हाला सांगेल की इथे किती गारवा आहे ते. पहाटे पहाटे सवय नसल्यामुळे सगळा मी ड्रेस कोड घालून तुम्हाला समोर आलो आहे. वडिलांनी सकाळी उठून भाजीपाल्याला पाणी घालायला सुरुवात केली आहे आणि आता ते आतमध्ये ग्रीन शेडमध्ये असलेल्या नवीन भाजींना पाणी घालत आहेत. चला आपण पाहूया आतमध्ये काय काय त्यांनी लावलं आहे ते. इथे ही कोथिंबीर लावली आहे आणि वडील त्यात जे तण रुजलं आहे ते काढतायत. इथे मिरची लावली आहे, पुढे हा मुळा आहे, या बाजूला माठाच्या वेगवेगळ्या जाती आहेत. त्याचबरोबर इथे बाजूला वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला लावलेला आहे. त्यात भेंडा आहे, गावठी गवार आहे. आता ह्या आतमधल्या सगळ्या भाज्यांना पाणी लावून झालं आहे. तर आता आपण बाहेर जरा पाहूया आणखीन काय नवीन आहे ते.
हे येताना नंतर हे लावा.
गावी वांदरांचा खूप जास्त त्रास होतो. ते घराच्या आजूबाजूला जेवढी पण जास्वंदीची झाडं आहेत, फुलं आहेत, ते येऊन खाऊन जातात. म्हणून घराच्या बाजूला अशी ही वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं लावावी लागतात, जेणेकरून देवपूजेसाठी फुलांची गैरसोय होऊ नये म्हणून यांचा उपयोग होतो. इथे काल गुरुवार होता, ताईने घट बसवला होता. तर आता ती सकाळी उठून घट हलवण्याचा तिचा प्रोग्राम चालू करते. तर पाहूया आपण ती कशा प्रकारे घट हलवते ते. माझ्यासाठी पण हा नवीन आहे, तर पाहूया.
ती घट हलवता हलवताना मलाही ते सगळं दाखवते की काय काय आणि कशा प्रकारे हे सगळं सामान शेवटच्या गुरुवारनंतर विसर्जनासाठी जपून ठेवायचं असतं, तर तेही ती दाखवते आहे मला. माझ्यासाठी हे सगळं नवीन प्रकार आहे. इथे वडील पुढच्या पालेभाज्यांना पाणी घालून आता ते पाठीमागे आले. जिथे आम्ही ठिबक सिंचन बसवला नाही आहे त्या भागामध्ये वडिलांनी आता पाईपाने पाणी घालायला सुरुवात केली. मी तुम्हाला ते ठिबक सिंचनही दाखवेन, तुम्हालाही जरा थोडं वेगळं आहे ते जाणवेलच. मित्रांनो, जर तुम्ही अजून ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारमध्ये या चॅनलला शेअर नक्की करा आणि लाईक तर आवर्जून करा.
मला तिने साफ कोंडा सुद्धा सर्व ते आता आत्ता केला साफ तिने.
मित्रांनो, आता जी तुम्ही पाहता ती आपली रेग्युलर अननसाची बाग आहे. अननसाचा सीझन तर संपला आहे, पण तुम्ही चेक करू शकता आता त्याला नवीन पालवी, नवीन शूट्स आलेत आणि ते चांगल्या प्रकारे हिरवेगार पण आहेत. मागच्या वेळेला इथला हा अळू संपूर्ण रानटी जनावरांनी खाऊन टाकला होता. अंदाज डुकरांचाच आहे, पण आता ते व्यवस्थित ग्रो झाला आहे, बघून बरं वाटलं. इथे नारळी पोफळीसाठी आम्ही काम चलाऊ ठिबक सिंचन बसवलं आहे. ते खूप कमी खर्चातही होतं आणि खूप फायदेशीरही आहे. त्यामुळे रेग्युलर पाणी घालण्याची काही गरज पडत नाही. मित्रांनो, हा असतो आमचा इकडचा गावाचा सकाळचा अपडेट. नॉर्मली ही कामं सगळी आम्ही दर दिवशी सकाळी करतो. तर पाहूया आता हा व्हिडिओ मी सकाळचा अपडेट इथेच बंद करतो. संध्याकाळी जे पण काय नवीन होईल ते मी तुम्हाला सांगेन.
पालक ही ती काय काय मुळा आहे काय तो?
एका बाजूला मिरची आहे, एक हा तो मूळ आहे.
नाही, तो एक निकम मुळा आहे काय मोठं पानं आहे ती?
चला आता आपण माझ्या भावाचा पण अपडेट घेऊया. त्याचा सकाळचा प्रोग्राम काय असतो, तर त्याचा सकाळचा मुख्य प्रोग्राममध्ये त्याच्यानी खूप साऱ्या कोंबडीची पिल्लं आणि कोंबडी रोवणावरती बसवली होती. तर त्यांचं राखण करणं, त्यांना दाणापाणी खायला घालणं हा त्याचा मेजर प्रोग्राम असतो. कारण आमच्या इथे कोंबड्यांची आणि त्यांच्या पिल्लांची राखण करावी लागते, अन्यथा इकडे वाईल्ड लाईफ खूप स्ट्रॉंग आहे.
कोण आला?
आणि आत्ताच त्यांनी मला सांगितलं का त्याच्याकडच्या मागच्या पिल्लांमधली 3-4 पिल्लं मुंगूस घेऊन गेला.
किती?
संध्याकाळ झाली आणि वडिलांचा आज शेड्यूल प्रोग्राम होता की संध्याकाळी झाडांना खत, लिक्विड फर्टिलायझर घालायचं.
आमच्याकडे पियाचं पाणी भरपूर आहे.
तर ते आता ते त्यांच्या रेग्युलर शेड्यूलप्रमाणे पालेभाजीला लिक्विड फर्टिलायझर घालतात. या बादलीमध्ये लिक्विड फर्टिलायझर आहे, तर ते आता संपूर्ण भाजीपाल्याला घालतील. थोडंफार उरलं का मी पाठीमागे मी पण आज सकाळी काही रोपांची कटिंग केली होती, तर त्यांनाही घालेत. आता त्यांचा रेग्युलर संध्याकाळचा प्रोग्राम चालू झाला आहे. ते आता कुत्र्याला घेऊन खालती वॉकला गेलेत. तर हा असतो त्यांचा नेहमीचा रेग्युलर प्रोग्राम. तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करायला विसरू नका आणि मित्रांमध्ये नक्की शेअर करा.